प्रस्थापित नेत्यांना बाप म्हणणाऱ्या झाकणझुल्या अवलादींनो, हा RAVIRAJ SABALE-PATIL कायम शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत आलाय. मला तुमच्या पक्षाचं आणि विरोधकांचं काही घेणं देणं नाहीये. आम्ही कायम शालीतनच जोडे देत आलोत, मग तो सत्ताधारी असो नाही तर विरोधक. आणि भिकार चोटांनो, आमचे हक्क कोणाला मागणार? विरोधी पक्षाला, सरकारलाच मागणार. जे सरकार सत्तेत आहे त्याच्याकडेच मागणार. त्यामुळं तुम्हाला बुडाला जी आग लागतीये तिला अजून जाळ लागू द्या, कारण की हा चेहरा तुमची झोप उडवणार आहे. या प्रस्थापित भिकार चोटांनी आम्हा शेतकऱ्यांचं, आम्हा गरीब जनतेचं रक्त पिऊन शंभर ठिकाणी पाच पाच दहा दहा मजली माड्या बांधल्या, त्याच्यामध्ये ऐशोआरामात राहतायत. त्यांच्या भिंती कोरल्या तरी त्यातनं पैसे क-, पडतील. भिकार चोटांनो, नेत्याला बाप मानणारांनो, कधी विचार केलाय ते पैसे कुठून आलेत? तुमचा श-, साहेब काय बराशी खांदायला गेला होता का? हा, गेला होता का? माझ्याकडे काहीच नाहीये. माझ्या बापाकडे जी शेती आहे त्याच्यामध्ये मी आजपर्यंत राबतोय, अजून पण ती शेती त्यांचीच आहे. त्याच शेतीमधून मी नंदनवन फुलवलं, त्याच्याच जीवावरती मी माझी आर्थिक परिस्थिती सुधारली आणि मला बस झालं. माझी जी स्वप्न होती ती मी पूर्ण केली. आता मला फक्त शेतकऱ्याला उभं करायचंय, शेतकऱ्याला संघटित करायचंय, कारण की तुमच्या प्रस्थापित भिकारचोट बांडगुळ नेत्यांनी सगळ्यात जास्त, इथल्या व्यवस्थेनी सगळ्यात जास्त लुटलंय ते शेतकऱ्यांना. काल परवा दिवशी शेतकरी अगदी उद्ध्वस्त झालाय पावसामुळे, अतिवृष्टीमुळे. अरे मदतीच्या नावाखाली चार चार पाच पाच हजाराची तोंडाला पानं पुसणारी मदत तुम्ही दिली. कसा उभा राहणार शेतकरी? उद्या तोंडावर दिवाळी आहे, त्याच्याबद्दल बोललं की आम्ही अमुक पक्षाचे, अरे आम्ही देशद्रोही. अरे भिकार चोटांनो, तुम्ही जेवढं देशासाठी काही केलं नाही ना तेवढं आम्ही केलंय. आम्हाला फक्त ती सांगायची सवय नाहीये. आम्ही या शेतामध्ये घाम गाळून ही पिकं उभी केलीत. याच पिकांच्या जोरावर तुम्ही रोज दोन टायमाच्या भाकरी खातात. तुमचा नेता कुठं इरवट करत नाही, तो पण शेतात पिकलेलंच खातो. फक्त तो गद्दारी केली आहे त्याने. ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती हे बांडगुळ नेते मोठे झाले, हे बगल बच्चे रोज खातात, तेच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलत असतील तर शेतकरी शांत बसणार नाही. शेतकऱ्यांना आपल्याला महाएल्गार करायचा आहे. मला नेता बनायचं नाही, मला फक्त तुम्हाला संघटित करायचंय. मला तो शेतकरी त्या व्यवस्थेमध्ये घेऊन जायचा आहे जो शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढेल. तुम्हाला यावं लागतंय. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता बाबुळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, बाबुळगाव, जिल्हा यवतमाळ इथे यांना दाखवून देऊया आणि या व्यवस्थेला हादरे देऊया शेतकरी एकजुटीनं.